होय रे,
पेडलाय का?
राम राम पाहुणं.
आज गोट्याकडनं पार्टी आहे आमच्याकडे. गोट्याचो आज या काय ता
काय नाही अरे, ह्या काय तर सगळा सांग.
आज आज गोट्या ए गोट्याकडनं आज पार्टी आहे.
ह्या काय तर
संकेत काय घेता?
ह्या घेतलंय आणि आणि चांगली
आलू मटर. संकेत आज पार्टी आहे ना गोट्याकडनं.
हा बघ, आणि हा बघ
गोट्या ए गोट्या.
रील दाखव एवढा.
एवढा बस.
नमस्कार मित्रांनो, जांभवडेकर या युट्यूब चॅनलवर आपला सर्ज जगात नाही आणि संकेत रांडे जो हसता पाटणा. आम्ही चालला होता नदीवर आंघोळ मरणाच्या उमरात ना ट्रिपल शीट बसला आणि गल्लाचा बिल्लाचा घेतला पाटच्या पाटी हा आणि पाटणा ओमोनी येतो. तर चला तर मग भेटूया डायरेक्ट नदीवर. जाता जरा गारगार पाण्यात मजा करू. दुर्गेश नाही दुर्गेश नाही
हे आमचं मुंबई पार्सल, हे आमचं हिरवं हिरवं पोह.
पहिला काय करणार विथ फरसान फरसान दाखव.
फरसान.
फरसान मोरी स्पेशल फरसान.
कॅसेट करता व्हिडिओ कॅसेट खुबे शोधणार दाखवूया इकडे.
सर्व
हे हे बघा बापू काका पण खुबे शोधसाठी खास स्पेशल इलो मुंबईसून.
खूपच वाटतो.
आता हे तकडे गेले ते बघा, सौरभ आणि खुबे शोधतात ते बघा अडचणीत. हा लाशा काय जमत नाही तरी उगीच आपलं हे बघ बघ करता.
हे माहिती कधी इले हो?
ते आता दिले गाडी खायला लावला आणि काय माहिती. हे चालले माशांका चालले सगळे आता. चलो ह्यो काय करता टॉवेल लावून खय असंच चल.
मोबाईल
हो आधी खावचा बघता विषय.
स्पेशल फरसान पावड ए मोबाईल काय ठेवायचो? पावड बाय मोरिये बंधू, रस्त्याच्या पहिलाडी निळा दुकान.
मोर्ये बंधू रस्त्याच्या पहिलाडी दुकान खया निळा दुकान.
बापू काकाच्या ह्याच्यात
जाय खाली जाते कर आडवो व्हिडिओ.
हा जा.
तर आता आम्ही खुबे काढून आणणार आहोत, तुमका दाखवते. बापू का हया मी हया आता मग कसं दाबून धरता बघा. तर आधी हे हे खाली जाय. आता बघ बारक्या बघ तू मजा. अरे दाब दाबून धरा दाबून धरा.
हा
अर्धी पिशवी नेवची भरून
त्या मनान काढा.
टार्गेट इलेला आणि तात्या पासा.
कोण खाली गेलो होतो?
जेवढं उशीर रवलो तेवढं म्हणतं पासा हाणत. पडलो पडलो पडलो.
रेवो बिवो कोण
<laughs> रेव आणि तो गोळा.
घरी यायचं राव आठवण कर.
हा तर मग काय भेटलेला नाही हा?
हे काय ह्या बघ, तुका काय वाटलं हे बघ.
हा. अरे वा, म्हणतात तीन आणला.
हं, चल पिशवी आज भरणार आम्ही घरात जायपर्यंत. हे संकेतान पण चार पाच काढला नाही.
होय,
त्यांका दाखव जा, त्यांका दाखव, तिकडे होते ते आंघोळ करणार, मजा करू तुला माझं.
त्यांका दाखवलं. हे बघा, हिला होता नदी आंघोळ एक. हे लागले सगळे खुबे काढू.
दादा दादा
दाखव बारक्या रांडेच्या.
बारक्या झूम कर झूम कर.
हे बादशाह मसाले
बादशाह मसाले मुंबईकर आम्ही. हे काय सर्प भेटलो रे याच्या हातात, वळवळता सर्प भेटलो.
परत काढलं.
नाही रे काय नाही, फेल गेलो, मिशन फेल.
मेलो.
आता तिकडे जाऊया.
नाही हो थंयसर पुढे
हा
काय रे तुमका भेटतात की ना?
हे बघ, हे बघ,
सौरवा किती गावले?
सौरभान चार गावला ना मोजू.
अजून चार होते.
हायता त्या रापूचा तकड नाही जात्या, हायता सगळा रापूचा हायता.
तू जरा
म्हणजे काची असती का रे?
काची पण काढतो तो
हे रापो सर ह्यो मेलो रापणार, हयतो चालीवर रापता, हयते सगळं रापतात की.
एका जाग्यावर किलोभर समज.
हा रे सिद्धू, काची असती का याच्यात?
हा ती ती जरा सरळ ये
ठेवला आता पाय छाप खालडून जाय रे ना.
चाकर म्हणे. बॉडी बिडी दाखवतो.
आठ पॅक दाखवू की नको रामने बघ तरी पण बघ.
नको राहू दे, भियात पब्लिक घाबरात. हे बंटू बस इथून चार काढला तरी बंटू इरड झाली, अजून एक काढत नाही यार.
अरे माका हे असे नाही बुडून काढूक बरा वाटता.
बुडून काढता तकडे मर जा बुडून.
जातकडे
हय नको येऊ. हय आम्ही काढू रापून रापून ते नाही करशाल.
बुडून किती काढलंय मी?
भेटलो.
भेटलो तो बघ.
सर सौरभान भेटलो रे शेवटी.
तू असत चिखलात.
हा तिथला आतमध्ये असतो.
खणून खणून काढतो.
हा इथं बघ गावलो.
हा हा कसा आला
अरे वा, कसा झाला चांगलं रापूच लागतं रे काय ते चालीवर रापून नाही गाव.
राड्याच्या इरडभर राबतो एका जागी, अजून एक सुद्धा घावत
मग तरी अजून एक नाही भेटत आहे त्याला.
मी बसलोय कसं तो थपकान घालून, पायांका लागलो तर पायांनी काढतोय.
तकडे काही चिखलात काय गावतच नाही.
खाई खाई जास्ती येत
मग एका जागेवरच किलोभर काढला.
यो धर
हा कसं भेटलो तसं रापून रापून काढा.
कसं भेटलो
सौरभ खावची आहेत संध्याकाळी फ्राय करून.
ये यो धर
घरचं
हा इथे मोठे गावतले, मोठे मोठे गावतील चिखलात. मी इथेकडे येतोय रापू, या एवढा घेतोय मी, येतोय खाली उलटो.
अमे यो मे अरे बारीक पाण्यात रात रात्री झोप तरी लागत.
हय हय भेटतले ना.
हा येतील भेटती झोप लागत रात्री.
तुमका
माका काय झटा सुद्धा गावत नाही अजून.
तू थंय जा तुझ्या जागे.
माका थंयच बरे गावले रे, शोधलंय ते.
जात
हो, मी पाय देऊ कोणतरी होय माने.
मी आहे ना.
भेटलो अर्ध्या तासाने.
आम्ही आपल्याकडे थंय पिशवी असतात तर भरलीच असती.
हा
संकेता विचार किती काढलं, संकेत किती काढलं?
बघा कसे चिखलात बसले डुकरासारखे.
अजून सौरभ अजून दुसऱ्या जागेत जायचा.
चिखलात काय इस्करलं की चिखल?
मग
चिखल इतकंच लागता नाही तर तुका गावतात ती हाताक रापून
यांच्या मानेर पाय देऊन बघूया कसे असतात. मग बघा कसं झोपलो आहे का, काय भेटत नाहीत ना.
सरपळी पण आहे ना रे तू. मेलो मेला चालीर राबता आहे, मका दोन भेटले हातातच ठेवलंय.
चालीर ना बारीक बारीक सरळ रापूचे लागते.
काय काय रे इथं पाटील काय?
एक्स्ट्रा झूम करून दाख
हो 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 राजू, हो हो हो
हे बघ हे बघ बारक्या कसं गावतात ते बघ.
हो हो.
बघा.
पायान पण पायान पण रापायचे रे.
तोंडार मारशी
नाही आम्ही संकेत खोल पाण्यातच चल, माझा होय नाही जमणार. संकेत चल खोल पाण्यात आपण. संकेत चल तकडे शोधूया.
राप रे भेटत रे.
चल संकेत तकडे.
जिद्द चिकाटी कवडो.
हा कवडो
ए म्हणते
हा
हो कसं असं येता
ए उलटो ना
त्या बाजूक असतो ना रे.
त्या बाजू
चल त्या बाजू बघूया.
उभे भेटत नाही. इकडे येता दुसरीकडे. आता निशान काय तो चिखलच काढता
एक तरी मी पण काढतो.
काय मेला? होय इथे दाखव.
दिसतास. हा हो बघ, पोळ्या चार भेटले तुका.
व्हिडिओ कर चांगलो.
शंभर रुपये लागले.
नको निशान गाण करू नको पाणी मेल्या.
मी ना महाड आंबीस.
मेला फोडूक दे कांदो.
संपला रे.
रांड्याच्या कांदो फोडलेलो.
पाणी फरफरता.
कशी घेते बारकी घेते मी, ही घेते कांद्याची.
घरी द्यावा एक हयर काढता येतो तो.
थोडा हळद ठेवू हा ती ते वयल
आता काय मळयो बांधू तिथे.
जेवढी लांब टाकीन तेवढी लांब काढणार आहे.
बांधून ठेवू वर दुसरे काढूया.
ठीक आहे. आणि हे बघ मळयो बिळयो काय
अजून पकडूचेच वाटता.
हम्म
मला कांदा आणताना लाव्या आपण मासे चांगलेच पकडला असता.
बघ हा
कांदा आणतो तो मासे हे हय टाक हय टाक घरी लाव्या.
आपण आता हळूहळू घरी जाऊ.
ते घरी कोण जायचं नाही का?
थांब दाखवतो.
जरा दे
मासे दाखवते रे.
जरा दे दाखवते ते.
आम्ही काय
मला काय आहे का?
आमच्याकडचे घेऊक सांगलो होते उमे तुका. काय रे
मध्येच मध्येच
आता मी पेटका
इधर इधर दिखाओ.
नॅप काढतो मी आता.
ते बघा ते कुबेर कुबेवाले गयो.
खुबे लपवला नी.
बापू का पिशवी कुब्यांची
ते बघ.
थांब माझे दाखवतो, कट कर
आणि ओमो आता टोकियाच्या पाठीला एक एक कुब्यांची पिशवी जपून ठेवलेली आहे.
कट कर.
जवरा कुबे शोधता.
जलपरी
ती बघा जलपरी जा जांभवाडची.
जलपरी जलपरी जांभूवाडीची निसू
दे
निशू निशू जलपरी निशू जलपरी.
निशू जलपरी फरसान दे
जर
टोकी ए खाणार नाही खया हो म्या.
हा गोट्या परत पाणी पिणी परत पिता.
अरे मी आता वर होतो ना, खय किती होती टोकी?
सगळे चड्डी बड्डीवर होत आता लागले परत कुबे शोधू गत.
जलपरी.
वाजले किती वगैरे?
ती आमची जलपरी निसू आणि जेरी बघा जेरी बोच्याचा काय केला ना आता बघा मजा करू गेला जीवाची.
जयदेवा ना ग जयदेवा हे बघ
वाजले किती?
आणि टोकी शोधतो टोकी.
वाजले किती?
हे बघा हे पांडू काय हा
कार्तिक पाणी टाकतात.
अरे काय मेला फरसाणच नाही लागत आम्हाला.
फरसाणच नाही लागत म्हणतात. पवायला काय अजून मन उडत नाही दे. आता उरलेला मी सपवते.
बोल गे
भारी रे.
बोल गे माका ना आकडा लावतो बघ.
काय रे म्हणत्या शी.
माका बरेच दिवसाना बहुतेक ला लास्ट टाइम मी तिकडे गेलेलो तेव्हाच नाव, पण यंदा डुकरासारखा लोळूक नाही भेटला माका, चिखल नाही आहे.
कसा वाटला? किती दिवसाची आंघोळ केलं? मुंबईसून निल्यापासून आंघोळ केला नाही ना. बारक्यांदा हाड आणला ना. जयदीप काय करता दिसला जयदीप?
अप्रतिम कार्यक्रम झालेला आहे आमचा.
कार्यक्रम कसा झाला?
अप्रतिम.
गोट्याची आज अॅनिव्हर्सरी
गोट्याची आज अॅनिव्हर्सरी आहे म्हणता.
त्यानिमित्ताने संकेत माका पार्टी देता.
गोट्याकडनं पार्टी आहे संध्याकाळी धाब्यावर.
रात्री धाब्यावर गोटो नेणार आमका.
आणि आठ पंचेचाळीस ला मीटिंग
मीटिंग.
बियर हा गोट्या म्हणता बघा बियर.
टोबॅको
गोटो बियर पिता आहे बघ. चढली दाता लागत.
दाता बिताक लागत.
ओमू काय ओमू या बघिला आई धर दिसलाच नाही त्या काळा.
अरे वा, कसा झाला कसा झाला
कसा झाला?
एकदम कडक.
कडक. चलो
फिलिंग
मुंबईत जाऊच्या तयारीत होते बघ.
मुंबई खाली.
बॅग भरून झाली कडक.